मग बोलत चला, कारण काय झाले महाराज, सध्या आम्ही आलो दोन तास बोललो नारळ पाकिट, तुम्ही महाप्रसाद घेतल्या, घरी जाऊन झोपले, दुसऱ्या दिवशी अभंगही लक्षात नाही, महाराज आहे काय. लक्षात घ्या, नामसंकीर्तन म्हणजे श्रोता आणि वक्त्यातला संवाद आहे आणि तो संवाद जेव्हा पूर्णत्वाला जातो तेव्हा नामसंकीर्तनाला कळस चढत असतो, म्हणून बोलावंच लागेल. मग चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा देह आम्हाला मिळाला, पण कळाला जाऊ कमी कळाला नाही, कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये कोणती योनी पहा महाराज, प्रत्येक योनी आडवी आहे पण चालायला मात्र सरळ आहे, आणि एवढा एकच सरळ आहे पण चालायला आडवाय. सप्ताह चालतं सप्ताहच बंद करतोय. माणसानं कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे शिकवण्याचं जे कार्य करतं ते म्हणजे नामसंकीर्तन असतं. या पुढे जाऊन सांगू का, एखाद्यानं एखादा गुन्हा केला तर त्याला शिक्षा म्हणजे शासन करणारी जी व्यवस्था आहे, जी यंत्रणा आहे, ती यंत्रणा म्हणजे शासन यंत्रणा. पण त्याच्या मनात तो गुन्हा करण्याचा विचारच कधी येऊ नये, म्हणजे संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. देह हे काळाचे, धन ते ते मनुष्याचे काय आहे. लक्षात घ्या महाराज, येताना तुम्ही मी काही आणलं
नाही.
तुमच्या डोक्यातच का अकरा का महाराजांच्या नाव करायचे, थांबतो लागलं तर आजचा दिवस. घर कुणासाठी बांधलं? मुलांसाठी. कारण ज्या दिवशी आता खऱ्या अर्थाने इथं तुम्ही फ्लॅट घेतलाय, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही फ्लॅट घेण्याचा विचार इथं आल्यानंतर केला ना बाबा, त्यावेळेस खऱ्या अर्थानं फ्लॅटची किंमत होती साडेआठशे ते नऊशे रुपये स्क्वेअर फूट. पण ज्या दिवशी तुम्ही फ्लॅट घेतला ना त्या दिवशी त्याची किंमत होती सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये स्क्वेअर फूट. म्हणजे जवळपास इथं एक फ्लॅट घेण्यासाठी तुमच्या जीवनातली तीस वर्षे गेली, बरोबर? मग एक घर घेण्यासाठी जर तुमच्या जीवनातली तीस वर्षे गेली आणि ते घर जर तुम्ही पप्यासाठी घेतलंय तर तुम्ही गेल्यावर तुमचा लाडका बाब्या म्हणेल का आपल्या वडिलांनी सगळं आयुष्य या घरासाठी दिलं, मग त्यांना शेवटच्या आंघोळ आपण आपल्या बेडरूम मध्ये घालू, नंतर आपली लाडकी बायको लादी पुसून घेईल. घर तुम्ही लाखाचं काय पण कोटीचं जरी बांधलं, एकदा आंघोळीला तुटक्या खाटेवर हा देह बाहेर निघाला की त्या घराशी अथवा फ्लॅटशी आपला कायमचा संबंध संपला. मग सुखासाठी फ्लॅट घेतलाय, पण वास्तवात विचार करा, सुख मिळालं महाराज? आता सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? सहा पत्र्याखाली अग्निडाग देईपर्यंत बायको आपली. आता एका ताई म्हटली महाराज असं का बोलले, मी गेल्यावर यावर चर्चा नको, म्हणून पुराव्यासाठी एकच करा दादा, एक महिन्यासाठी आपल्या सोसायटीमध्ये सती प्रथा परत चालू करून पहा. दूध का दूध पाणी का. आता सुखासाठी पप्या जन्माला आला, महिला मंडळ, पप्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत पप्याच्या डोक्यावर पिवळ्या तांदळाचा मार पडत नाही आणि नवीन आलेली गुड्डी जोपर्यंत पहिल्या श्रावण पाटीला जात नाही आणि पहिल्या श्रावण पाटीच्या आणलेल्या गोड पोळ्या जोपर्यंत सगळ्या सोसायटीत वाटल्या जात नाहीत तोपर्यंत पप्या आपला.
आहे. पण एकदा सोसायटी श्रावण पाटीच्या गोड पोळ्या वाटल्या, महिला मंडळ तिथून पुढे पप्प्या आपला राहत. तुम्ही म्हणताय मी म्हणत, सुखासाठी बांध कोरले, ते प्रॉपर्टीचे वाद घातले, तेही आपले कुठपर्यंत आहे हो? ज्या खऱ्या अर्थानं वन बी एच के फ्लॅटच्या कागद सातबाऱ्यासाठी आणि ज्या खऱ्या अर्थानं गावाकडच्या जमिनीच्या सातबाऱ्यासाठी दिवस रात्र आम्ही वाद निर्माण केले, तो बांधून ते फ्लॅटचे कागदपत्रही आमची कुठपर्यंत आहे? एकदा आपली दशक्रिया झाली आणि आपल्या तेरवीचं गोड जेवण सगळं गाव आणि सोसायटी जेवली की चौदाव्या दिवशी तुमचा लाडका पाप्या तुमच्या मृत्यू दाखला घेऊन ग्रामपंचायतमध्ये गावाकडे गेल्याशिवाय राहत नाही. आणि तो ग्रामपंचायतमध्ये गेला आणि तलाठी भाऊसाहेबांनी तुमच्या खऱ्या अर्थानं सातबाऱ्यासोबत आमच्या रामकथा आयोजित करता, पण घरी गेल्यावर जर लक्ष्मणावर केस टाकायचा विचार करत असाल, तेवढ्या सुंदर गोड रामकथेतून आम्ही शिकलो काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. का तर रामायण तुम्ही बारकाईनं अभ्यासावं. रामायणाचा पूर्वार्ध जर आम्ही पाहिला तर आम्हाला राम लक्ष्मण राम भरतांमधलं प्रेम दिसतं, आणि त्याच रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला विसंवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. लंका सोन्याची होती, महिला मंडळ कशाची? सोन्याची. तर एक तोळा घ्यायचा म्हणलं तर वर्षभर भांडावं लागतंय. पण लंका सोन्याची होती, पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला. महाराज, सोन्याची लंका शेवटी मातीमोल झाली आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात चौदा वर्षांचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरत भैयासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर चौदा वर्षाच्या वनवासानंतरही प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चला आता रामायणामध्ये आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आता टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो, मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात जेव्हा शिवराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायच्या हो? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पास होत्या, कुळाचा अभिमान वाढवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, तुमचा भाऊ म्हणून एक प्रश्न विचारून जातो. तुम्हाला असं वाटत नाही का हो? आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे शंभूराज जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे महात्मा फुले जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे राष्ट्रसंत भगवान बाबा जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याचे राष्ट्रसंत वामन भाऊ जन्माला आले पाहिजेत, आपल्याही पोटी उद्याची सीता जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची मीरा जन्माला आली पाहिजे, आपल्याही पोटी उद्याची रुक्मिणी जन्माला आली पाहिजे. तुम्ही तर गप्पच झाले भाऊ.
फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चालू आहे, ज्येष्ठांच्या आशीर्वादानं तरुण वर्गाचं एवढं गोड नियोजन आहे. आणि आज योगायोग्य महाराज तर गौतमी पाटीलही मला वाटतं इकडं आता हडपसरलाय आज. आणि तिला बातमी कळाली रुप-, रुपीनगरमध्ये एवढा सुंदर सोहळा चाललाय, तरुण वर्गाचं एवढं गोड नियोजन आहे, संध्याकाळी आठ ते साडेदहा ही कीर्तनाची वेळ आहे, मग आज संध्याकाळी जातात आपण भेट द्यायला जाऊ. आणि एवढीच बातमी तीन दिवसापासून तुमच्या आजूबाजूच्या वीस गावांमध्ये फिरत राहिली चाकणपर्यंत की आज गौतमी पाटील संध्याकाळी नऊ वाजता भेट द्यायला या ठिकाणी येणार आहे. खरं सांगा महाराज, तुमच्या आजूबाजूच्या आजूबाजूच्या सगळ्या सोसायटीतला एक तरी माणूस त्या सोसायटीत थांबेल का? सगळे कुठं असतील? सगळे कुठं असतील? कोण सायकल व कोण मोटरसायकल व कोण पिकअप मध्ये, कोण ट्रॅक्टर मध्ये, कोण रिक्षामध्ये, काहीच नाही मिळालं काही जेसीबीच्या फणीवर. पण सगळे कुठं? सगळे कुठं? पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, मी तुमच्या भावासारखा आहे. ज्यावेळी याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे सामान्यतः नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, मीरा म्हटलं जातं, मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखादी ताई असंही म्हणत, महाराज तुम्ही जर असं म्हणताय मग रूपाच्या सौंदर्यतेला काहीच किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही, सोपं करून सांगतो. आता दादा दीड वर्षापूर्वी जे लॉकडाऊन गेलं त्या लॉकडाऊनमध्ये पप्प्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली. पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? महिला मंडळ, स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगाने सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्व देतो? माझ्या बहिणींना याचा विचार करायला हवा. म्हणून या सप्ताहाच्या निमित्तानं आजपासून आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो, आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या सासऱ्यांसकट घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, परमात्म्याच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. आता महिनाभरापूर्वी मराठवाड्यात एका ताईनं विचारलं होतं, महाराज काय सांगता सासऱ्यांची सेवा करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात घरात टाकून बोलते, आणि सासरे तर एवढे हुशार आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चाललंय बाळा, बरी आहेस ना बाळा, तब्येत कशी आहे बाळा? मी ये म्हणून हिला सांभाळलं, हिचं ऐकू नको बाळा. पण मी एकदा शेतात कपाशीकडे गेले की माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सेटवर ते सासूबाई शेजारी बसले का दिवसभर ते माझ्याच नावानं टाहो फोडत राहतात. म्हणून महाराज शेवटी कंटाळून मी या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलंय. तुम्हीच सांगा महाराज, मी काय चूक केली? म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो, तुझी सासू फटकळ आहे हेही मान्य करतो, तुझे सासरे फटकळ आहेत, फक्त आज माझ्या एकाच प्रश्नाचं ताई तू उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे जन्माते आई वडील असते आणि तेही स्वभावानं असेच फटकळ असते तर त्यांनाही तू असंच उचलून वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? त्यानंतर त्या ताईकडे उत्तर नव्हतं, पण त्या क्षणी माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र मला मिळालं होतं. माझ्या बहिणींना माझं कीर्तन पटलं नाही, हरकत नाही, मरेपर्यंत बोलू नका, पण आज तुमचा भाऊ म्हणून तुमच्याही पायावर डोकं टेकून विनंती करतो. आता दीड महिने झाले तुळशीचं लग्न झालंय, सध्या लग्न सीजन चालू आहे. आजपासून आपल्या लेकीला लग्न करताना कधीच सांगू नका बाळा तुझं आता घर बदलणार आहे. आजपासून तुमच्या लेकीच्या काळजात एकच गोष्ट बिंबवा, बाळा तुझ्या घराबरोबर पहिल्यांदा तुझं मन तुला बदलावं लागणार आहे, कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या सात पिढ्यांचा स्वर्ग करायचा की पुढच्या सात पिढ्यांची माती करायची, हे फक्त आणि फक्त तुझ्या वागण्या, बोलण्या आणि संस्कारावर अवलंबून असणार आहे. अहो आपली मुलगी शिकली पाहिजे, शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर झाली पाहिजे, पण एक दिवस तिला सासरी जायचंय म्हणून ती संस्कारांना सुद्धा परिपूर्ण झाली पाहिजे. याकडे आई म्हणून आज आम्ही खरंच लक्ष देतोय का? माझ्या बहिणींना मात्र याचा नक्की विचार करा. आज तुम्हालाही भाऊ आहे ना, आहेत ना? असं.